ओए डॉक्टर, ते हिंदुजा बस.
आले आले ये इकडे काकड बाबा, तुम्ही येत ना?
नाव सांगा मला काय. अरे अमोल, अरे बेटा, एक अ, पोटामध्ये कॅन्सरची गाठ दाखवायले दादाराव गोविंदराव काळे म्हणून एक माझ्या वा- मतदारसंघातला पेशंट आहे, गरीब आहे.
हो सर.
अ, त्याला पाठवतो माहिती, त्याला मदत कर सगळी. त्याला दवाखान्यामध्ये नेऊन त्याला ऍडमिट करून त्याचं सगळं ऑपरेट झालं पाहिजे, तेवढं बघ बरं.
सर्व सर्व होईल सर. लिव्हरला आहे का सर का पोटामध्ये?
अ, हा, लिव्हरला आहे पोटामध्ये.
मग ते सर किमोथेरपी लागेल, कारण त्याचं ऑपरेशन नाही होत लिव्हरचं, ते किमोची ट्रीटमेंट लागेल.
मग मी एक काम करतो, कधी पाठवू अमोल सांग ना.
सर सोमवारी. आज सर डॉक्टर नाही आहेत, उद्याचा रविवार.
सोम
डॉक्टर सचिन आलमेल हिंदुजाला.
बरं बरं, मी हिंदुजाला त्यांना पाठवतो, तुला तुझा नंबर देतो.
हो सर, हो.
त्याला सगळी मदत कर माया.
हो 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 नक्की नक्की सर.
चल चल, ओके ओके अमोल, जय महाराष्ट्र. ओके.